कोणाला म्हणायले गोरी गोरी पान फुलासारखी छान.
हम्म.
तुझ्या दादानं आणली वहिनी ते काय बाई, जाऊ दे, कोणाचा विषय नको. हा, तर आज कोणामुळं वाचली तू?
तुम्हाला पण काढा म्हणून. हम्म.
<laughs> कोणामुळं वाचली? शेवटी मी वाचवलंय तुला.
मी वाचवलं.
आपण हे बांधून उपयोग काय आहे मला सांग बरं. हे बांधतोय कशासाठी नेमकं? असा पावसात हे जर भिजत असल, बांधून उपयोग काय? नेट खाली सोडायचा ना ते. हिची आज गंमतच होती, खरी मजा आज होती हिची.
झाली असती तर बरं झालं.
का झाली असती? इकडे जरा आवाज, पावसात पत्रे वाळत्यात दनादन.
झाली असती तर झाली असती मजा.
मज्जा असली मजा होणार होती हिची की बासच.
हम्म. मला पावसात भिजायला खूप आवडत.
खरं मी पूजाला वाचवलंय आज. पावसात भिजायला आवडतंय.
हा वाच. हा हा हा.
<clears throat> मग अशी आली असती. अच्छा, पण तू कुठे एकटी? माझं पण वनवास करत होती मधी.
करणार.
कामाला बोलवत होते आम्हाला झाडे लावायला, फॉरेस्टला जात होतो ना आपण तिथं. मी बोललो नाही, मग आता आजारी आहे हा शब्द वापरणारच नाही या व्हिडिओत. मी म्हणलं नाही, म्हणलं मी नाही येत, तू जा एकटे. मी त्रिशाला घेऊन राहतो म्हणलं घरीच. आणि बाबा पण बोलले मला की नेता जाऊ नका, दोघं पण जाऊ नका बोलले. तरी ही म्हणायची यायचंय. त्रिशा रडती वाटतंय ना आतमध्ये. तरी मला ही म्हणायची की चलाच चलाच. बाबांनी त्याला पण बोलले की जाऊ नको, तरी पण जायचं यायचं, घरी बसून कुठनं पैसे येणार आहे ना असं तसं करायला लागले. मग मी म्हणलं जा तू, मी काय नाही येत. दिवसभर पाऊस चालू आहे बघा, दिवसभर पाऊसच बंद नाही. कपडे का रडती ग ती?
झोपेत ना आता उठले. 12, 11:30 झोपलेले होते.
तिला भूक किती लागली असेल ना. अ बाय गप, तिला जामून द्या.
हम्म.
शेंगदाण्याचं लाडू देऊ, शेंगदाण्याचं लाडू.
हम्म, हम्म.
दुकानाला जाऊ, पाऊस बंद होऊ द्या.
हा, सकाळी आणून खाऊ घाल.
त्रिशा अशी पोरगे झोपेतनं उठली तरी रडत नाही ना काहीच नाही. अगं एकाच पायात दोन्ही पाय घातले की काय,
नाही.
ती रडतच नाही, लय शांत गुन्हे आहे आमची. पण आता कशी काय रडत आली? ओंगप ओंगप गप आहे बाय. यो काका म्हणतोय का रडते म्हणतोय. तो कपडे मध्ये वाळवलेत वाटते फॅन खाली.
हम्म.
फॅन बंद आहे आणि कपडे वाळाय टाकलेत.
त्रिशा झोपलेली होती, थंडी लागत नाही.
बाय गप, पोरांकडं मोबाईल देते ते, तिकडं बघ बरं. आर्यन बस करणार, डोळे बघ बर तुझे. तो पण पडलाय आजारी, त्याला बरं वाटेना.
पाणी कुठून पण येतंय, या छत तिथून पाणी लिकेज व्हायलाय. कसं काय पाणी येतंय तिथं मला ते समजेना. तिथं गॅप राहिलंय काय की?
गॅप राहिल्या तिथं लावलाय सिमेंट.
बाया गप ग गप. नको गप. आ नको.
डोळ्यातनं पाणी येतंय का तर?
नको नको नको.
यायला.
आज तुम्हाला मी वाचवलंय ग बाया, गप.
हा.
नाहीतर हात मला सांगा, असं दिवसभर पाऊस चालू आहे, बंदच नाही, काम कशी करणार होती? ह्या गेलेल्या बाया आल्या परत.
नाही तर आला कामच करायली तिथं.
असल्या पावसात काय असल्या पैशाला चाटायचंय काय बाई?
मग काय तांदूळ लावायचं पावसात?
तिकडं जाऊ दे, घरात काय आपल्याला चटणी आहे, ज्वारी आहे, तेलाचा डबा आणलाय 15 किलोचा, वांगे आणि बटाटे तर कायमस्वरूपी असतात, आहे ते का नाही?
हा.
मी दुसरा भाजीपाला आणेल नाही आणेल, पण वांगे आणि बटाटे प्रत्येक बाजारी आणतोय मी. आता उद्या मंगळवार आहे, दुधाचा पगार फिगार झाला उद्या तर, आणि अजून दूध आहे प्लस आपल्याला दुधाचं दही बनवून खाऊ शकतोय, ताक बनवून खाऊ शकतोय. जर उद्या पगार आला फिला तर भाजीपाला आणेल, तर नाही आला तर मग गेला तसाच.
नाही आला तर?
हे कलर कसा फिरला माझा <laughs> बघितलं का?
हो.
इकडं केलं की काळा आणि इकडं केलं की गोरा.
बलब खाली बस.
बसलोय नाही, उभारलोय मी. <clears throat> अशी इकडे ये ना, तू बोलते ते आवाज येईना.
हा, काय?
कालचा आमचा असा व्हिडिओ होता, माझ्या भावाने बघितला वाटतंय व्हिडिओ. पण हिला येऊन म्हणतोय नेताला पप्पी का देईना, पप्पी दे की. अरे बाबा म्हणलं मी काय तिला म्हणत नव्हतो, हिला म्हणत होतो, ही अशीच होती ना.
ती काय पण बोलतोय उगाच.
ते कसं माझ्या भावाची मेवणी पण लागती ना, त्यामुळं चिडवत असेल असं सांगितलं. अजून कन्फ्युजन मध्ये गेले असतील. त्या दिवशी बोललो मी, माझा भाचाच माझा मेवणा पण लागतोय, म्हणजे हिचा भाऊ लागतोय, तेव्हा पण लोक कन्फ्युजन मध्ये आणि आता पण गेले असतील. तर असं आहे, आमच्या तिघा भावाला तिघी बहिणी आहेत त्या, पण ही त्यांची सख्खी बहिणी नाही, बहीण नाही. त्या दोघी ज्या आहेत त्या ना, त्या सख्या बहिणी आहेत त्या, आणि ही त्यांच्या चुलत बहीण आहे ही त्यांची. मग त्यामुळं चिडवत आहे ते सारखं, आणि तो चिडवतय उगा दारूच्या नशेत फिरतय, ही किती पण बोलली तरी. आणि फोन लगाड रुची, फोन पडिनीस बोलिनीस. आर्यनचं एक वेगळंच आहे, आजारी पडला पण आणि त्याला दवाखाना दाखवला पण, तरी पण त्याला औषध द्यायची चोर आहे. एवढा पण औषध त्याच्या जिभेवरती गेला की लगेच उलटी करते. आता मी लय त्याला मस्त औषध पाजलंय. आर्यन तोंड दाखव र इकडं, आर तुझा चेहरा दाखव म्हणलं र. मग त्याचं तोंड आजारी पडलाय तो, आणि त्याला औषध प्यायला की पचत नाही.
सुजलाय. डोक्याला मरणाची ताप आहे त्याला.
आणि नाही का?
ताप आहे पण काय दवाखाना करूनच त्याचा उपयोग नाही असं झालंय. म्हणजे दिलेलं औषध पितच नाही.
पेत नाही का?
औषध पेला की उलटी होती त्याला. पेलाच पेतोच काय औषध टाइम टू टाइम.
पित नाही का? पित नाही का? लय पितो मला माहित आहे.
आता बळ त्याला मी आयडियाच केलं, त्याला एक बुच्चन औषध घेतलं, म्हणायला लागला नाही नाही मी पेत नाही, मला उलटी होते. त्याला म्हणलं बघू तरी झाली तर झाली म्हणलं इकडे म्हणलं त्याच्यात. आणि तो काय आकरच ना, माझ्याच हातानं बळच औषध टाकलं तोंडात, लगेच विषय फिरवला मी दुसरा. मग कशी नाही आली उलटी. त्याला तापीची गोळीच आणतो, त्याला औषधानं त्याचं नाही ताप पण जाणार. बघू आता तो डॉक्टर आहे का इथं, येतो एक डॉक्टर.
पण उलटी कसली करायला ते माहित आहे का? पिवळी जरद.
पित्त झालंय मग त्याला.
हा पित्तावर झालंय का?
मग पिवळी उलटी म्हणजे काय?
कस काय की पिवळी उलटी त्याच लघवी पण पिवळी.
पिवळी मग उलटी होती म्हणजे तीच पित्त झालंय त्याला. लघवी कसली करते ते काय मला माहित नाही. उलटी खाल्लं पेलेलं असतंय अन्न पण. बरं तू कलर पण बघती, मला तर कलर आणि फिलर काय शॉर्ट नाही तसा.
हम्म.
यावरती गुलाल पडलेला त्या दिवशी, तर गुलालचा कलरच आहे ना. आर्यन त्या मोबाईलमध्ये नाही नंबर, आता याच मोबाईलमध्ये डॉक्टरांना फोन करू. मी बोललो होतो त्यांना, फोन केलता सकाळीच, मी दूध घेऊन गेलतो तेव्हाच की डॉक्टर तुम्ही आलेत काय, म्हणलं नाही, तर त्या पावसामुळे आले नसतील. दिवसभर पाऊस चालू आहे, दिवसभर बंदच नाही, बंदच नाही पाऊस. 10-11 पासून जे पाऊस सुरू झालाय, 11 वाजले असतील तेव्हापासनं आतापर्यंत पाऊस सुरूच आहे. आणि सगळं वाहून गेले माती, खालची आता दगडच राहिल्यात, त्यामुळं पाणी पण गडूळ असं वाहत आहे ना घरासमोरनं पाणी वगैरे, गडूळ वाहेना पण स्वच्छच पाणी वाहत आहे. आणि अशात लोक मासे पकडाय पळत्यात, मला म्हणायला लागले चल, म्हणलं नाही रे बाबा आपल्याला मासं नको ना काय नको म्हणलं.
रात्र चाल मी जागी नसताना मग जावा त्यांच्या संग मासा.
नाही बाई, माशावर काय माझं जेवढं काय जीव अडलाय काय, लाळफीळ गळती माझी मासा खाण्यासाठी.
हा. काय काय जामून
अगं भात भाकर दूध ती खात जा की, नुसती जामून जामून करत जाऊ नको. चला, आणि हिचा काय व्हिडिओ आज आला नाही, कारण
नेटवर्क.
इथं नेटवर्कच नाही ना कसा. आता हाच मी माझा पण दुपारचा व्हिडिओ टाकला नाही मी, नेटवर्क नाही बनवायचा तरी कशाला म्हणून. परत आज संध्याकाळी म्हणजे मी दूध घालायला जातोय ना, त्यावेळेस जरा लवकर जाऊन तिथं नेटवर्क भेटला तर हा व्हिडिओ अपलोड होईल, नाहीतर मग सकाळ सकाळी व्हिडिओ अपलोड होईल. तर चला, बाय बाय.